किशोरवयीन मुलांची काळजी एक संवेदनशील आणि निर्णायक टप्पा. किशोरवयीन मुलांचा टप्पा हा खरोखरच एक अत्यंत संवेदनशील आणि निर्णायक काळ असतो. या वयात मुलांमध्ये शारीरिक, मानसिक आणि भावनिक पातळीवर मोठे बदल घडतात. त्यामुळे या काळात विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. बारा ते अठरा या वयोगटातील मुलांचे योग्य प्रकारे मार्गदर्शन आणि समुपदेशन केल्यास त्यांचे भविष्य अधिक सुरक्षित आणि आनंदी होऊ शकते. या टप्प्यात घ्यायची काळजी खालीलप्रमाणे. शारीरिक बदलांविषयी माहिती आणि मार्गदर्शन. या वयात मुलांच्या शरीरात वेगाने बदल होतात. अनेकदा या बदलांविषयी त्यांना पुरेशी माहिती नसते किंवा ते गोंधळलेले असतात. त्यामुळे पालकांनी आणि शिक्षकांनी त्यांना या बदलांविषयी समजावून सांगणे महत्त्वाचे आहे. लैंगिक शिक्षण. मुलांना त्यांच्या शरीरातील बदलांविषयी आणि लैंगिकतेविषयी योग्य आणि वस्तुनिष्ठ माहिती द्या. गैरसमज आणि भीती दूर करण्यासाठी हे आवश्यक आहे. स्वच्छता आणि आरोग्य. या वयात त्वचेतील बदलांमुळे पिंपल्स येणे किंवा इतर आरोग्यविषयक समस्या उद्भवू शकतात. त्यांना योग्य स्वच्छता आणि आहाराच्या सवयींविषयी मार्गदर्शन करा. समतोल आहार. त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी पौष्टिक आणि संतुलित आहाराचे महत्त्व पटवून द्या. जंक फूड आणि तेलकट पदार्थांचे सेवन टाळण्यास सांगा. नियमित व्यायाम. शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी नियमित व्यायामाचे महत्त्व सांगा आणि त्यांना खेळण्यासाठी किंवा योगा करण्यासाठी प्रोत्साहित करा. पुरेशी झोप. या वयात शारीरिक आणि मानसिक विकासासाठी दररोज आठ ते दहा तासांची झोप पुरेशी घेणे आवश्यक आहे, हे त्यांना समजावून सांगा. मानसिक आणि भावनिक आधार. किशोरवयीन मुलांमध्ये भावनांची तीव्रता अधिक असते. ते अनेकदा तणाव, चिंता, भीती किंवा असुरक्षिततेच्या भावनेतून जात असतात. अशा वेळी त्यांना मानसिक आणि भावनिक आधार देणे खूप महत्त्वाचे आहे. संवाद. त्यांच्याशी नियमितपणे संवाद साधा. त्यांच्या मनात काय चाललंय, त्यांच्या काय समस्या आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. समजूतदारपणा. त्यांच्या भावनांचा आदर करा आणि त्यांना समजावून घ्या. त्यांच्या समस्यांना कधीही कमी लेखू नका. सकारात्मक दृष्टिकोन. त्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यास आणि जीवनातील आव्हानांना सामना करण्यास शिकवा. आत्मविश्वास वाढवा. त्यांच्या चांगल्या गोष्टींचं कौतुक करा आणि त्यांना त्यांच्या क्षमतांवर विश्वास ठेवण्यास प्रोत्साहित करा. भावनिक व्यवस्थापन. त्यांना त्यांच्या भावना ओळखायला आणि त्यावर नियंत्रण ठेवायला शिकवा. वेळेचा अभाव टाळा. त्यांना पुरेसा वेळ द्या आणि त्यांच्यासोबत गुणवत्तापूर्ण वेळ घालवा. सामाजिक संबंध आणि मित्र.
या वयात मुलांसाठी त्यांचे मित्र आणि सामाजिक संबंध खूप महत्वाचे असतात. त्यांच्या मित्रमंडळींचा त्यांच्या विचारांवर आणि सवयींवर परिणाम होत असतो. सकारात्मक मैत्री. त्यांना चांगल्या आणि सकारात्मक मित्रांची निवड करण्यास मदत करा. गैरप्रकारांपासून संरक्षण. त्यांना नकारात्मक किंवा वाईट सवयी असलेल्या मित्रांपासून दूर राहण्यास सांगा. सामाजिक कौशल्य. त्यांना समाजात कसे वागावे, इतरांशी कसे बोलावे आणि संबंध कसे टिकवावेत याबद्दल मार्गदर्शन करा. सायबर सुरक्षा. सोशल मीडिया आणि इंटरनेटच्या वापराबाबत त्यांना जागरूक करा आणि सायबर बुलिंग सारख्या धोक्यांपासून त्यांचे संरक्षण करा. शैक्षणिक मार्गदर्शन आणि करिअरची दिशा. हा काळ त्यांच्या शैक्षणिक आणि करिअरच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असतो. योग्य मार्गदर्शन मिळाल्यास ते त्यांच्या ध्येयांपर्यंत पोहोचू शकतात. अभ्यासात मदत. त्यांच्या अभ्यासात त्यांना मदत करा आणि त्यांच्या अडचणी समजून घ्या. प्रेरणा. त्यांना चांगले गुण मिळवण्यासाठी आणि उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रेरित करा. आवडीचे क्षेत्र. त्यांच्या आवडीच्या आणि क्षमतांच्या क्षेत्रांना ओळखून त्यांना करिअर निवडण्यास मदत करा. सल्ला आणि मार्गदर्शन. आवश्यक असल्यास त्यांना करिअर समुपदेशकाची मदत घ्या. नैतिक मूल्ये आणि जबाबदारीची जाणीव. या वयात मुलांना योग्य नैतिक मूल्ये आणि जबाबदारीची जाणीव करून देणे आवश्यक आहे. चांगल्या सवयी. त्यांना प्रामाणिकपणा, सचोटी, दयाळूपणा आणि इतरांचा आदर करणे यांसारख्या चांगल्या सवयी शिकवा. जबाबदारी. त्यांना त्यांच्या कृतींची जबाबदारी घेण्यास शिकवा. नियमांचे पालन. घरात आणि समाजात असलेल्या नियमांचे महत्त्व त्यांना समजून सांगा आणि त्याचे पालन करण्यास सांगा. पालकांची भूमिका. किशोरवयीन मुलांच्या विकासात पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. उदाहरण. पालक हे मुलांसाठी आदर्श उदाहरण असतात. त्यामुळे पालकांनी स्वतः चांगले आचरण करणे महत्त्वाचे आहे. धैर्य आणि संयम. या वयात मुलांमध्ये होणारे बदल अनेकदा पालकांसाठी त्रासदायक ठरू शकतात. त्यामुळे पालकांनी धैर्य आणि संयम ठेवणे आवश्यक आहे. विश्वास. मुलांवर विश्वास ठेवा आणि त्यांना सुरक्षित आणि प्रेमळ वातावरण द्या. वेळेचे व्यवस्थापन. कामातून वेळ काढून मुलांसाठी वेळ द्या. शिकणे. किशोरवयीन मुलांच्या मानसशास्त्राबद्दल आणि त्यांच्या समस्यांबद्दल अधिक माहिती मिळवा. किशोरवयीन टप्पा हा मुलांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा आणि नाजूक काळ असतो. योग्य वेळी योग्य काळजी घेतल्यास ते एक जबाबदार आणि आनंदी नागरिक बनू शकतात. त्यामुळे पालकांनी, शिक्षकांनी आणि समाजाने एकत्रितपणे या मुलांचे योग्य मार्गदर्शन करणे आवश्यक आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.